Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेत भरती निघालेली आहे. वेतन तीस हजार ते पन्नास हजारापर्यंत असणार आहे. वय अठरा ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे. अर्ज पद्धती ही ऑफलाईन असणार आहे. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन बृहन्मुंबई महा म्युनिसिपल कॉर्पोरेशन. बघा, advertisement notice for filling in the various position on contract basis. Contract बेसिसवरची he vacancy असणार आहे, तुम्ही पाहू शकता. Applications are invited from eligible candidates for the vacant post in Department of Pediatrics under B Y L Nair C H Hospital on contract basis. Walk in selection. बघा, एज्युकेशनल क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स, जनरल कंडिशन्स दिलेले आहे तिथे. असिस्टंट प्रोफेसर पीडियाट्रिक कॉन्ट्रॅक्च्युअल एक वेकन्सी आहे. Qualification, the pediatrician working should have minimum post graduation qualification म्हणजे M D D N B pediatrics recognized by N M C. हां, आणि एक्सपिरियन्स पण असायला हवा वर्किंग पीडियाट्रिशियनचा. एक लाख दहा हजारपर्यंत सॅलरी असणार आहे. क्लिनिकल काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट एक, M A in clinical psychology and one year work experience in pediatric palli palliative care, पन्नास हजारपर्यंत सॅलरी असणार आहे. Medical social worker, master of social work and one year experience in palliative care, तीस हजार रुपये पर मंथ. टोटल तीन पोस्ट वेकंट असणार आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड एक वर्षाचा असेल. ठीक आहे. त्यानंतर अडतीस एज लिमिट असणार आहे. फीस पाचशे ऐंशी प्लस अठरा पर्सेंट जी एस टी म्हणजे सिक्स एटी फोर, सहाशे चौऱ्याऐंशी रुपये असणार आहे. आणि एकशे पन्नास प्लस अठरा पर्सेंट जी एस टी एकशे सत्याहत्तर रुपये असणार आहे सिरियल नंबर पोस्ट दोन ते तीनसाठी. ठीक आहे. जनरल कंडिशन्स इथे दिलेले आहे. त्यानंतर स्पेशल इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहे तुम्हाला. पासपोर्ट साईज तुमचा रिसंट हवा, डिमांड ड्राफ्ट पैशाचा भरलेचा तो हवा आणि तुम्हाला जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला डिस्पॅच सेक्शनमध्ये पाठवायचं आहे. G building, ground floor, T N Medical College and Nair Hospital, Mumbai four double zero double zero eight before tenth of March, म्हणजे दहा मार्चच्या आधी चार वाजेच्या आधी तुम्हाला पाठवायचा आहे. त्यानंतर इंटरव्ह्यूची डेट जी असेल ती नोटीस बोर्डवर नायर हॉस्पिटलच्या डिस्प्ले केली जाईल. हा ॲप्लिकेशन फॉर्म आहे, हा तुम्हाला भरायचा आहे आणि डॉक्युमेंट्स जोडून तुम्ही तुम्हाला वरील दिलेल्या ॲड्रेसवर तुम्हाला हा सगळा फॉर्मॅट भरून पाठवायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ करतोपर्यंत धन्यवाद.